या ग चैताच्या महिन्यात व महिन्यात येईन देव ज्योतिबा कुठं गेला व, कुठं गेला या देव ज्योतिबा कुठं गेला व. बडवी बोलतो बडव्याला व, बडव्याला ही काळभैरीला मान दिला व, मान दिला यो काळभैरीला मान दिला व. ह्या ग चैताच्या महिन्यात व महिन्यात ह्या देव ज्योतिबा सजावरी व, सजावरी ह्या देव ज्योतिबा सजावरी व. माझ्या बाळाला किती सांगू व, किती सांगू ह्या टाका गुलाल राजावरी व, राजावरी ही टाका गुलाल राजावरी व. काय ग ज्योती बी बाच्या वाटव, बाच्या वाट या जत्र कर्याची झाली दाटी व, झाली दाटी ही जत्र कर्याची झाली दाटी व. ताने माझ्या त्या बाळायाची व, बाळायाची या मानकऱ्याची आली काठी व, आली काठी या मानकऱ्याची आली काठी व. ही ग पालखी नाचिवणार व, नाचिवणार ही पालखी नाचवा तुम्ही नीटव, तुम्ही नीट ही पालखी नाचवा तुम्ही नीटव. माझ्या अंजन बाळायाला व, बाळायाला या माझ्या तोरण्याला होईल दिष्टव, होईल दिष्ट ही माझ्या तोरण्याला होईल दिष्टव. काय ग ज्योती बी बाच्या वाटव, बाच्या वाट या सारा रस्ता या लाली लालव, लाली लाल ही सारा रस्ता या लाली लालव. माझा अंजन बाळ राजाव, बाळ राजा या माझा भगत गेला कालव, गेला काल ही माझा भगत गेला कालव. या ग देवाच्या देवळात व, देवळात ही उभी राहिली एक दीपमाळव, दीपमाळ या उभी राहिली दीपमाळव. देव ज्योतिबा बोलत्या ती व, बोलत्या ती कवालीस लिकी बाळ ग, लिकी बाळ ही कवालीस लिकी बाळ ग. नको वाटूस वंगायाळव, वंगायाळ याईन पावना एक येळव, एक येळ हीन पावना एक येळव.
माझ्या घरीला पावई नाव पावई नाही रत्नागिरीचा आला राजाव, आला राजाई रत्नागिरीचा आला राजाव. देव माझ्याच्या भोजनाला व भोजनालाई घडकिडीचा एवढा ताजाव, एवढा ताजा यो घडकिडीचा एवढा ताजाव. या पाटच्या पाऱ्यामध्ये व पाऱ्यामध्ये या ग माझ्या या वाड्या वैनव वाड्या वैनई कोण गेलं या तरा तराव, तरा तराई कोण गेलं या तरा तराव. देव माझा तो ज्योतिर्लिंगव ज्योतिर्लिंगई गस्त घालून गेला हिराव, गेला हिराई गस्त घालून गेला हिराव. 8 दिवसाच्या आयतवारी व आयतवारी या नाही हुंबरा सारविलाव, सारविला ह्यो नाही हुंबरा सारविलाव. देव माझ्या त्या ज्योतिबानी व ज्योतिबानी या घोडा माघारी फिरविलाव, फिरविला या घोडा माघारी फिरविलाव. 8 दिवसाच्या आयतवारी व आयतवारी या नाही सारबी विली वटीव, वली वटीव नाही सारबी विली वटीव. देव माझ्या त्या ज्योतलिंगाव ज्योतलिंगाही एवढा न्याय घाल पोटीव, घाल पोटिया एवढा न्याय घाल पोटीव. ह्या ग देवाच्या देवळात व देवळात या उभी राहिली एक्या कुणी व एक्या कुणी या उभी राहिली एक्या कुणी व. देव माझ्या त्या ज्योतलिंगाव ज्योतलिंगाई नेत्र उघडा आता दोन्ही व, आता दोन्ही नेत्र उघडा आता दोन्ही व.